तर काय आता आम्ही त्यांच्या मंदिराजवळ उतरल्या. पुरुष त्यांचा मंदिर आहे. हा, तर आम्ही एक दत्त मंदिर आहे तिथं पायापाडा चालला.
ओ बाजू बाजू
सगळी बसमधल्या उतरतात. हे बघा पुरंदर किल्ला,
ओ बा.
जो दत्त मंदिर आहे गाईस, तिथं आम्ही आलो आहोत पायापाडा. ना
सौरभनी चप्पल नाही घातली, आम्ही चपला घातल्या.
बिना बिना चपलीचे दर्शन घ्यायचं असतं ते बस आम्ही निवडून नाही घातली.
चांगली बायको भेटल.
हम्म
चंदा है तू, मेरा सूरज है तू, ओ मेरी आंखों का तारा है तू.
हे आमच्या वसईचे मामा.
मामा नाचत पण नाही काय मामा?
तुमच्या तुमचं सकाळपासून झालं, आमचं सकाळ.
परत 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 काय परत नाचायचा?
नको नको. हा नाचायचं ना.
मग तू काय नको नको सांगत.
मला वाटलं इथं गाणी पण सांगते.
त्यामुळे सर गंध लावा, पैसे कशाला घेता
मला फुकट असेल तुम्ही लावी
त्यात?
म्हणून अशी ओढणी दिली आम्ही.
आज एकादशी पण नाही तर बोललो असतो एकादशीला टिकला नाही लावता मी. काय
मागं दाखव ना आम्हाला.
बाबा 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 बाबा.
सौरभ भाऊ, तो पुरंदर किल्ला.
हा माहित आहे ना.
पुरंदर अजून कुठला किल्ला बोललाय पप्पा? हा
अजून कुठला बोलला काय?
सौरभ, मामाचा रस दुकान, मामाचा दुकान, गुरु मामाचा
हा कुठे मामा? गुरुदत्त अमृतातुल्य. मामा तुम्ही दुकान टाकला इकडं.
उद्घाटनाला बोलवला नाही. तुमच्या नावाचं एक दुकान आहे. ये मामाचं दुकान आहे या.
या चला, मामाचं नाव सांगा लगेच फ्री.
ऊन लागतं आम्हाला.
ते दिदीने नाही एवढी कुठे पुढे चालले.
दत्त मंदिर
दत्त मंदिर श्री क्षेत्र नारायणपूर.
लाईनीत लावायला लागतं.
नारायणपूरला आलो आपण. सुरेश बघ काय खेळणी बिलणी. युएसला बॉल पाहिजे होता ना? यो
कुठला घेतला त्यांनी
फोडला पण नाही, परत घ्यायचं त्याला.
कोरला पण. सौरभ मला किचन घेऊन देणार आहे.
किचन इथं आमचा संडास नाही बनणार, तुम्हाला किचन पाहिजे.
मला तो किचन
चपली घालायचं आहे कशा मग? एक लेडीज साईड, एक जेंट्स साईड. भाविक लेडीज साईड मध्ये गेला. चला चला,
आमचे बाई ते लग्नाला.
जोडपा आला, नवीन जोडपा आला. <laughs> हे बघा बिनजोड छकडेवाला.
इकडे बिंजोला नाव होता.
हाय गाईस, आता आम्ही दत्त मंदिरात आलेले आहोत.
जोडपा नाही आला.
आमचे जोडपे जरा खाली आहेत मुलांच्या जोडला.
काय गंग्या मा काय जादू टोण्यावाला आहे, लगेच आयडिया काढतोय. काय वाकून विकून जाल हाडका मोरल्या बोलतोय. मग जाऊन द्या. हे ब्लॉग किती वर्ष राहल काय पत्ता नाही, पण तरी पण तरी पण तू एवढा बोलतास बघा लागल एवढा सत्य आहे का नाही तुझी बोलणे.
एक वर्ष, एक वर्ष.
चांग नुसते बोलतात चांगले बायका भेटा, चांगले बायका भेटा.
बघ ना मग भेटल ना तुला.
भेटला मी अशी तशी करणार पण नाही, मी अशी तशी करणार पण नाही.
नाही भेटले तर मला सांग.
काय इथं
हो घेता का?
घे मामा, मामीचे मावशीचे डोके मारायला.
हो घेता का?
मावशी घेते का डोका फोडायला? आलो आलो. इकडे काय घेतलं आले? भरा भरा नुसतं पुढे भरा.
अक्कलकोट, तुळजापूर, तुळजापूरला धक्काबुक्की झाला ना, पंढरपूरला पण मुखदर्शन इथं जरा मनासारखा भेटला. आता आवाज बसला, आता काय बोलू शकत नाही.
अचानक निघत असं ना आता.
मग बघा का सांगू का, कधीपासून आपण आलो ना तेव्हापासून बसले.
आता डायरेक्ट निघायचा एक पेरेला.
तोपर्यंत
एवढ्या लवकर कुठं बस पर्यंत तर पोहोचून दे. चला रे किचन वाल्या.
त्यांनी माझा दिल पाडला, दिल पाडला माझा.
हम्म कुठल्या काढला कुठला काढला उपटला कुठल्या?
बाबा चल. कितीला आहे यो?
काय समय हो कंचवाला घेतला रे
सौ दे ना पैसे याचा. मग तो गुच्चा दे लवकर.
मनात दे.
नाही घेतला का?
भरलाय ना केशा भरला.
एवढा
जेवायला कितीला
काय पाहिजे
लेडीज वाटतो का रे?
मग?
मला? तुम्ही पावली पाहिजे.
हा
पावली पावली
कंची ही या
यो भारी यो
बावली तर नाही भेटणार, फोटो भेटल घे. फोटो काढतो का बावली चोडला असा बावली.
बघ एक बघ,
देतो रे दे.
यो भारी वाटतं समय हो.
पन्नास उपर रे, पन्नास उपर रे.
तो डोरेमॉनच घेईल.
समय यो बा अजून एक स्टारबक्स
ए, मला मला काढ तो, मला काढ मम्मी, मला स्टार
घे.
नाही नको.
स्टारबक्सचा
त्या कुठे तुझ्या कुठं एरिया तुला पावल्या घे ना.
यो बा यो पाहिजे
हे स्टारबक्स काय तुझ्या पाहिजे आहे. अरे हजार रुपयाची कॉफी नुसती.
असा पाहिजे.
त्या कुठे घेतो? ये नको घ्या पण. अरे पाहिजे घे.
दुसरं काय नाही लावत, काय ते काढ रे काढ.
काढायला आपल्याला ना माही सिस्टम त्या खोलायला लागेल.
ते काढ रे.
त्या
माहित त्याला.
अंकल स्टारबक्सचा अक्का स्टारबक्स का बोले मी.
ए इकडं आला, इकडे कुठं आलाय? आता कुठं नाही, एकविरा डायरेक्ट चल.
क्या
चला आम्ही तुम्ही काय घेतला
आम्ही काहीच आम्हाला घेत नाही रे, पोरांनाच जाते सगळ्या घ्यायला. आम्ही आम्हाला एक पण वस्तू घेत
मला
एक पण नाही.
नाही.
तोरण मला बघत
अरे
तो सुनील मामा
अगं मग पण गेला
काय घेतला रे?
आम्ही काय घेतलाय बघ, चालवा घेतला, पनीर घेतलाय.
एक मना एक समय भाऊला
कस कुठे भेटला?
तुला येऊ दे चल.
तिथं.
बारीक एक सौ रुपये माझा.
हा हा हा
अमरेंद्र बाहुबली यानी मैं।
येतो येतो. ऐशा अशी फोटो मंदिर. अरे कुठे इंटान
अरे तोरण
तोरण बांधिला कालोराम वर मॅच कोणला घेतला रे? आम्ही स्टारबक्स घेतला.
बोल ना काहीतरी तोरण घ्यायचं आणि तो देईन मी.
सांगितलं एकशे वीस घ्या तर नाही देत, आता दीडशेलाच घ्यायला घेतलंय.
बघा कोणी चांगला तोरणवाला भेटा असेल तर.
आम्ही तोरण पाहिलं का घेता घेता
बबली तेरो मोबाईल वाभे तेरी इस्माइल.
शंभरला एक शंभरला.
त्या मावशीला विचार कामाला पाहिजे का त्यांची बाई.
त्यांनी
मॅचिंग साडी पण आहे.
रिमोट कंट्रोल. हा तुम्ही तेच करा. वा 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 वा, आता ते घेतला होता ना.
आता या घेतल्या किती दिवस टिकल त्या?
स्टारबक्स काय काय घेतला
इकडं बघ, इकडं बघ काकू.
बबली तेरो मोबाईल वाभे तेरी इस्माइल.
या पण तिने काय घेतला? स्पिनर आणि स्टारबक्स.
स्टारबक्स ना किचन बोलतो.
त्याच झाला त्या किचन जरा सायलेंट आहे समज.
हाय गाईज, एक देखा आमच्या मुलांचं काय.
बबली तेरो मोबाईल वाभे तेरी इस्माइल.
आता ही गाडी किती दिवस टिकणार आहे कोणाला माहित.
तरी काही का
दोन तीन दिवस चालेल आणि लगे कोपऱ्यान. मजा मजा.
आमची आहे.
कालू मदारी आया, कालू मदारी आया, काला अपना भालू लाया, काला अपना भालू लाया.
कालू मदारी आया काला अपना भालू लाया. हे अर्धी माग अर्धी पुढं अजून अर्धी पुढं. या काय बाबा ठेव ठेव. ही एवढी मोठी घेतली तिचा काय उपयोग? नंबर आहे का?
हा नंबर आलो आलो भाऊ, आले आले आले.
तुला काय घेतो का? पंखा घेतो पंखा. गरम होतो ना तुला?
पंख
पंखा घ्या.
मा थंडी भरली, हिटर घे.
पिंक गुलाबी एक कोणता घ्यायची? अरे नुसतं घेऊन बाबा ठेवते.
काय फायदा नाही, घरामध्ये जाऊन नुसतं भरून बॉक्स मध्ये ठेवायचा.
या किचन घेऊन काय होणार आहे?
काहीच नाही होणार, आता ते घरामध्ये पडल तसंच.
त्या शो साठी नुसताच द्यायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इमल खाल्ले काय करत.
हम्म, हम्म.
जा जा जा.
हम्म, हम्म.
चल. पण या अंक कधीच होतो आपण, अंक कधीच होतो
हम्म. दूर एकवीरेला गेलो.
एक वेळेला
आता आम्ही एकवीरेला गेलो, भेटतो जरा टायमात. आता बसमध्ये बसलो.
फुल राडा नाचाचा बिचाचा. तू नाचाच पण नाही, पुढे जाऊन बस.
अरे मी मला पुढे बसायला लागतो ना बाबा, जागा नाही ना.
पुढं बसून काय केलं तुम्ही काय?
पुढे बसून कौटव पडतो मी माझी, पुढे बसून कौटव पडतो मी माझी.
हम्म
हा
पुढं बसून पाहतच तू
होत नाही, कौटव पडतो कौटा.
पावता कसा बघ ती बघ अर्धी गँग पुढे गेली. अजून मामी साहेब माझा आहे. नाही बघ आपला मामा काय काय शॉपिंग केली? मिठाई घेतली, हार घेतला, अगरबत्त्या घेतल्या, अंजीर
मिठाई घेतली, हार घेतले, अगरबत्त्या घेतले, अंजीर घेतले.
अंजीर कुठे?
अंजीर हे काय, हे अंजीर आहेत.
या या साईडला अंजीर.
अंजीर आहे का? हे ना? कुठे आमच्या अंगावर
गाडीला बसला, हार घेतला, दर्शन घेतला, बरा वाटला.
दर्शन घेतलं का नाही?
घ्यायला पाय लागतं बघ.
तुम्ही पण नाही का घातली चप्पल?
माणसं पुढे पुढे मागे पुढे चालतात.
नाही, काही लोक मागे, काही लोक पुढे आले आणि काही लोक बस तुझी बसून.
काही लोक बसमध्ये झोपून राहिले, जसं जिजू आणि इवांश.
अरे वाईट जेवढू, वाईट जेवढं, हे वाईट जेवढं, वाईट जेवढं बघ.
चोवीस घंट्यातनं बारा घंटे झोपतात.
आता उठला जिजू
आता झोप झाली पूर्ण.
जिजू कुठं असले?
दर्शन घ्यायला.
ए वय,
दार मारा झाला.
आई बघा अर्धी येऊन राहिले.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
निघतो आता आम्ही, निघतो आता आम्ही.
आता डायरेक्ट आता डायरेक्ट लोणावळा लोणावळा.
लोणावळा का एकविरा?
लोणावळा आता एकविरा डायरेक्ट.
लोणावळा.
एक मिनिट चल, चलो एक वेळा.
या बदामच्या बाशाला बदामची राणी, एक्याची चालत येत या मनमानी. रावण माझी गी दोषान जाम हाय, एकवीरा आई मध्ये पाठीची उभी हाय.